नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज करायची आहे मिसळ. चला तर मग आपण कोल्हापुरी मिसळ करूया. वेळ न घालवता आपण सुरुवातच करूया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक पळी तेल घालायचं. हे मटकी आहे, मोड आलेली आहे, हे छान अशी आपण परतून घ्यायची आहे या तेलामध्ये. मटकी छान अशी परतली की मटकीचं चव बदलते, त्यामुळे आपण छान असे परतूनच घेऊन मग आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी ही गरमच घालायचं आहे, गरम म्हणजे असं कोमट घालायचं. छान असं परतून झाले की आपण यामध्ये 2 तांबे पाणी घालणार आहोत आणि मटकी आपण शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित असे. तुम्ही बघू शकता कोमट पाणी आहे हे. एक तांब्या पाणी घातलेलं आहे. आता आपण अजून एक तांबे पाणी घालायचं आहे. छान अशी मटकी शिजते. मग तेच पाणी आपण कट बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आपण याला एक उकळी काढून घेऊया. म्हणजे मटकी आपली शिजली की याच पाण्याचा आपण कट बनवणार आहोत. मटकी शिजते तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारा मसाला बनवूया. एक वाटी खोबरं आहे, हे छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. अर्धी वाटी तीळ, तेही छान असं भाजून घ्यायचं. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, जास्तही करपवायचं नाहीये आणि जास्तही कच्चं ठेवायचं नाही. आपण एक चमचा खसखसही वापरणार आहोत. खरं खसखस आपण सगळ्यात शेवट वापरायची आहे, कारण खसखस आपली लगेच भाजली जाईल आणि ती मग करपल, त्यामुळे मी सगळ्यात शेवट वापरणार आहे खसखस या मसाल्यामध्ये. एक चमचा खसखस आहे ही. एक मिनिटभर असं मसाला आपण हा परतून घेऊया आणि गार होण्यासाठी असाच ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मसाल्याचा आपल्या रंग कसं बदललेला आहे तो. आता गार झालाय का बघूया मसाला आपला. छान असा गार झालेला आहे. आता हे सगळं वाटण आपण करून घेणार आहोत. खरं त्याच्या अगोदर आपण कांदा भाजून घ्यायचा आहे याच कढईमध्ये. तेल घालायचं आहे.
या तेलामध्ये आपण आलं आणि लसूण घालायचं आहे. आता कांदा घातला, छान असा परतून घ्यायचा कांदा, ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा आहे. या कांद्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठही घालायचं, म्हणजे कांदा आपला लवकर भाजला जातो. कांदा थोडासा ब्राऊन झाला ना, यामध्ये आपण एक टॅमॅटो घालणार आहोत. एकच टॅमॅटो आहे हा, छान असा धुवून चिरून घेतलेला आहे मी. आता तेही आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण भाजून झालेलं आहे. 2 ते 3 मिनिट लागलं मला फक्त, गॅस मोठा होता. छान असं आपण मिक्सरला वाटून घेऊया. कट करण्यासाठी आपण पातेलं घेतलेलं आहे एक, त्यामध्ये तेल घालायचं आहे. कट बनवण्यासाठी थोडंसं तेल जास्तच लागतं. तेल गरम झाले की यामध्ये आपण आता जिरं घालणार आहोत. आता आपण यामध्ये वाटण घालूया. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि आपण खोबरं आणि तीळ, खसखस जे भाजून सगळं घेतलेलं होतं ना, तेच हे वाटण आहे. एक्स्ट्राचं काही घातलेलं नाही आहे यामध्ये. छान असं तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कट आपला बनवण्यासाठी छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. लाल तिखट, हे लाल तिखट आमचं घरचंच आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा काही दुसरं काही घालत नाही. गरम मसाला आहे, अर्धाच चमचा मी गरम मसाला वापरला आहे, कारण घरच्या लाल तिखटमध्ये सगळे मसाले असतात. तुम्ही बघू शकता छान असं ह्या मिश्रणाला भाजल तसं आपलं तेलही कसं सुटलेलं आहे आणि रंगही बदललेला आहे. आता कट बनवण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पाणी मटकी शिजलेलं पाणी आहे. हे मटकी शिजवून चाळणीनं गाळून घेतलेलं हे पाणी आहे. त्या मटकीची आपण उसळही बनवून घेणार आहोत. आणि एक्स्ट्रा जे पाणी घातलं ना, ते मी गरम पाणीच घातलेलं होतं. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवलं त्याच भांड्यामध्ये मी एक वाटी गरम पाणी घातलं आणि तेही पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार आता आपण मीठ घालायचं आहे.
छान असं या कटाला आपण उकळी देऊन घेऊया, म्हणजे कटही छान असा येईल, लाल भडक असा. तुम्ही बघू शकता आपण उकळी येण्यासाठी आपण हे भांडं बाजूला ठेवूया आणि यावरच आपण बटाट्याची भाजी आणि मटकीची उसळ करून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण पॅन गरम करून घेऊया. त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की जिरं मोहरी घालायची आहे यामध्ये. आपण अगोदर बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे पिवळी. कांदा आणि मिरची घालणार आहे यामध्ये. आता छान असं परतून घ्यायचं. बटाटे उकडलेले आहेत हे. 4 बटाटे घेतलेले मी, उकडून साल काढून काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे. थोडीशी हळद घातलेली आहे कारण आपण बटाट्याची भाजी पिवळी करणार आहोत. तुम्ही बघू शकता बटाट्याचे कापही घातलेले आहेत. छान असं आपण परतून घेऊया भाजीला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही भाजी आपण काढून घेऊया आणि यामध्येच आपण मटकीची उसळ करायची आहे. पॅनमध्ये आता मी तेल घातलेलं आहे. कांदा असा चिरून घेतलेला आहे मोठा. आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. कांदा भाजून झाला की आपण या उसळमध्ये लाल तिखट घालणार आहोत चवीनुसार, हळद. छान असं आपण तेलामध्ये परतून घेऊया. गरम मसाला अर्धा चमचा, धनेपूड. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली होती मटकी, ती घालायची आहे उसळ बनवण्यासाठी. मटकीची उसळ बनवून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोल्हापूर साईडला ही मिसळ मिळते आपल्याला. छान असा कट असतो. मटकीची उसळ आणि बटाट्याची भाजी ही वेगळी असते. तुम्ही बघू शकता छान असा आपल्या कट आलेला आहे. काही ठिकाणी याला रस्साही म्हणतात आणि आमच्याकडे कटच म्हणतात. कोल्हापूर साईडला मिसळला कटच म्हणतात, मिसळचा कट असं म्हणतात. तुम्ही बघू शकता आता आपण मिसळ तयार करूया. मटकीची उसळ, बटाट्याची भाजी.
फरसण आहे हा. आमच्याकडे फरसण सहसा वापरतच नाहीत, शेव चिवडा असतो. खरं मला या टायमाला मिळाला नाही म्हणून मी फरसणच वापरलेला आहे. नाहीतर कोल्हापूर साईडला फरसण मिसळमध्ये शक्यतो करून वापरतच नाहीत, शेव चिवडा असतो इकडं. छान अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ आपली तयार झालेली आहे. छान असा कटही आपल्या मिसळला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आजची कोल्हापुरी मिसळ रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.